तुळजापूर तालुक्याचे भाजपाचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नळदुर्ग नगर परिषदेच्या माध्यमातून वसंतनगर प्रभागातील विकासात्मक कामे करणाऱ्या वसंतनगर भागातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न, महिलांच्या समस्यांची सोडवणूक, गोरगरीब जनतेच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून साथ देणारे, आरोग्य सुविधा, रस्ते, महिलांचं सक्षमीकरण, महिला बचत गट, शेतकऱ्यांच्या समस्यांची सोडवणूक करणारे युवा नेते, धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग नगर परिषदेचे माजी नगरसेवक मान्य श्री निरंजन देविदास राठोड यांच्याकडून हरित क्रांतीचे प्रणेते तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त नळदुर्ग वसंत नगरसह धाराशिव जिल्ह्यातील तमाम जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपाचे युवा नेते मान्य श्री निरंजन देविदास राठोड, माजी नगरसेवक, नगर परिषद नळदुर्ग, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.